जय शिवराय मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये जसं सांगितले त्या पद्धतीनं उघडीपही मिळाली आणि गरमीची लेवलही वाढली आहे. त्याच अपडेटमध्ये तुम्हाला स्पष्ट सांगितलंय की गरमीच्या लेवलमुळे पंधरा तारखेच्या आसपास महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. त्याची प्रचिती घनसावंगीच्या उत्तर भागांना, कन्नड सिल्लोडमध्ये मोजक्या भागांना असे बऱ्याच ठिकाणी ती सक्रियता पाहायला मिळते आहे. उत्तरेकडील जे काही भाग आहे भोकरदन, जाफराबाद इथेही बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि येत्या बहात्तर तासाच्याही आतमध्ये म्हणजे चौदा आणि पंधरा जुलैला पाऊस पुन्हा मराठवाड्यामध्ये चांगला दमदार दिलासा देतो आहे. यामध्ये स्पष्ट आणि यामागची जी काही कारणं आहे ते देखील सांगायचं म्हणलं तर यामध्ये एक गुड न्यूज सुद्धा अशी आहे. ती गुड न्यूज सगळ्यात अगोदर सांगतोय की पश्चिम महाराष्ट्रातनं जे काही जोरदार वारे आपल्याकडे येत आहेत पश्चिम पूर्व, हे हाय प्रेशर आता दोन ते तीन दिवसात निवळणार आहे. त्यामुळे उत्तरेकडनं आभाळ येण्याचं प्रमाण हे वाढणार आहे. म्हणजे एमपी कडे जे काही हाय प्रेशरमुळे पाऊस महाराष्ट्रातला जवळपास ह्या वीस दिवसापासून तिकडे सरकलेला होता तो मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये वीस तारखेच्याही अगोदर सतरा अठरा जुलैला महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये मुसळधार हजेरी लावतोय. पण मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला जे सांगितले की पंधरा जुलैच्या आतमध्ये चौदा आणि पंधरा जुलैला मराठवाड्यामध्ये चांगला जोरदार दिलासा बऱ्याच पंच्याहत्तर टक्के भागांना तो मिळणार आहे. यामध्ये खानदेशचा समावेश आहेच आहे, पण जो काही सोडलेला आणि दुष्काळजन्य परिस्थितीतला असलेला जो काही भाग होता म्हणजे दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, त्यामध्ये समाविष्ट आहे मराठवाड्यातले चार ते पाच जिल्हे, त्याचाही नाव आपण सुरुवातीला घेऊया आणि पूर्ण महाराष्ट्राचा अंदाज जो काही आढावा आहे तो देखील घेऊया. तर बघा, सगळ्यात अगोदर गुड न्यूज आहे अहिल्यादेवी नगर परिसर, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, सांगली, सोलापूर जिल्ह्यांना सुद्धा ही गुड न्यूज आहे, तुळजापूर वगैरे भागासह. याच्यामध्ये काय होणार आहे की पंधरा तारखेला दमदार ते चांगला जोरदार हजेरी लावणार आहे. गरमीच्या लेवलमुळे मायक्रो थेंब याच्यामध्ये बनणार नाहीये, म्हणजे गारवा असला तर पाण्याच्या थेंबाची जाडी बारीक बनते, भुरभुर होऊ लागते आणि जर गरमी असेल तर पाण्याचा थेंब मोठा होऊ लागतो. त्याची प्रचिती घनसावंगीच्या उत्तरेकडील भागांना, हिसवण वगैरे भागांना आज पाहायला मिळाली आहे. त्यानंतर खवणे देव देवगाव जे आहे वाटूळ फाट्याच्या उत्तरेकडील भागांना तिथेही चांगला पाऊस आज झाल्याची नोंद झालेली आहे. असे बरेचसे गाव आहे मंठा तालुक्यामध्ये आज त्यांना पाऊस झाला आहे उत्तरेकडील भागांना. तर असाच जोरदार जो पाऊस आहे तो महाराष्ट्रामध्ये पंधरा तारखेच्याही आतमध्ये सुरुवात करतोय. पण पहिले आपण उद्याची तेरा तारीख कशी जाईल, तत्पूर्वी आजची संध्याकाळ ही कशी जाणार आहे देखील पाहूयात. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळलेली परिस्थिती आहे, तिथेही काही ठिकाणी पाऊस होईल. अहिल्यादेवीनगर परिसराच्याही उत्तरेकडील भागांना होईल. जळगाव वगैरे भागांनाही आज संध्याकाळी काही ठिकाणी पाऊस होईल. मालेगाव, नाशिकमध्येही मोजक्या ठिकाणी आज पाऊस होईल. पण आता हे झालं आजच्या दिवसाचं म्हणजे बारा जुलैचं. उद्या काय होणार आहे या बाबतीत बघूया. उद्या अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये शहर परिसरातल्या काही भागांना जोरदार हजेरी लावणार आहे. पण तेरा आणि चौदा ही कमी भाग घेणारी तारीख आहे, पण आपल्याला जिथे जिथे ढग दिसतील ते बरसल्याशिवाय राहणार नाही. पण सर्वात अगोदर गुड न्यूज आहे उद्याची सांगली जिल्ह्याला. सांगली सोलापूरमध्ये ठिकठिकाणी चांगला पाऊस पडेल. अकोला जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड, सिल्लोड, भोकरदन, जळगाव, बोदवड परिसर, अलीकडे जामनेर परिसर हा उद्या तेरा जुलैला पाऊस सक्रिय होतोय. नागपूरमध्ये आणि अमरावतीच्या उत्तर भागांना मेघगर्जनेसह काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गड गोंदिया जिल्हा देखील याच्यामध्ये साठ टक्के व्याप्तीचा राहणार आहे. आता मराठवाड्यातली कंडिशन बघा. उद्या बीड जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल. पण उद्याचा पाऊस फारसा फोकस आपण देत नाहीये, कारण की ह्या दिवशी वातावरण खूप प्रचंड आहे आणि बऱ्याच ठिकाणी तो पाऊस होणार देखील आहे. पण तुम्हाला काय सांगितले की सोडलेले जरी भाग असले ह्या दोन दिवसात तरी पंधरा तारखेपर्यंतच्या संध्याकाळपर्यंत कव्हर होतील असा अंदाज आहे आणि पंच्याहत्तर टक्के ह्याच्यामध्ये व्याप्ती आहे. तर सोमवार बघा, म्हणजे डायरेक्टली परवाचा दिवस, उद्याचा दिवस आडवा गेल्याच्या नंतर दक्षिण महाराष्ट्र, सांगली, सोलापूर, त्यानंतर सातारा जिल्हा, पुण्याचा पूर्वेकडील भाग, दक्षिणेकडील भाग बऱ्याच ठिकाणी आहे. तुळजापूर, पंढरपूर ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. याच सोमवारी चौदा जुलैला अहिल्यादेवीनगरमध्ये सुद्धा काही भागांना खूप चांगल्या पद्धतीचा पाऊस आगमन करणार आहे. यामध्ये बीड जिल्हा, लातूर, परभणी परिसर सुद्धा आहे. नांदेडचा सुद्धा बराचसा भाग याच्यामध्ये समाविष्ट आहे. जालन्याचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर सुद्धा आहे. मंगळवारची जी काही तारीख आहे कव्हरेजमध्ये खूप चांगली आहे, ऐंशी टक्क्याच्या व्याप्तीच्या आहे. यामध्ये वैजापूर तालुक्यामध्ये उत्तरेकडील भागांना मुसळधार पावसाची नोंद होऊ शकते, पण याच्यामध्ये सत्तर ते ऐंशी गाव आहेत. याच्यामध्ये पैठण, गंगापूर दमदार ते जोरदार हजेरी लावणार आहे. वैजापूर आहे, अहिल्यादेवीनगरचे सर्व तालुके आहेत. परभणी जिल्हा आणि जालना जिल्हा हा व्याप्तीच्या बाबतीत खूप चांगल्या पद्धतीने आहे पंधरा जुलै संध्याकाळपर्यंत. त्यानंतर मंठा, परतूर, घनसावंगी, अंबड, लातूरचे निलंगा पट्टा, सोलापूर, धाराशिव तालुका, माझा सुंबा वगैरे सगळे भाग याच्यामध्ये कव्हरअप होतील असा अंदाज आहे. परभणी, नांदेडसह आहे, हिंगोलीला देखीलची मजल आहे. एकंदरीत चित्र पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्राला पंधरा जुलै ही तारीख जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीनं राहणार आहे. दोन मिनिटात तुमच्या कमेंटला सुरुवात करते. पहिले सगळ्या भागांचा आढावा मला घेऊ द्या. पंधरा जुलैपर्यंतची कंडिशन बऱ्याच जणांना समजली. यामध्ये विदर्भामध्ये विदर्भामध्ये जो काही जोर आहे तो आहेच, पण विदर्भापेक्षा बराच जो जोर आहे तो दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यामध्ये आहे. म्हणजे एक वेगळं वातावरण तुम्हाला वाटायला लागलं असेल, कारण की वाऱ्याच्या तीव्रतेने ह्या विदर्भाचं मागच्या दो वीस दिवसापासून भरपूर पावसाने साधला आहे. आता हे वारं कमजोर झाल्यामुळे मराठवाड्याच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या रडारवरती ह्या तीन दिवसाच्या आतमध्ये पाऊस सक्रिय होत आहे. आता ह्या उद्याच्या, आजच्या आणि परवाच्या ह्या तीन दिवसात जे घडणार आहे हे कमी अधिक प्रमाणाचं आहे. बरेचसे भाग त्यांनी कव्हर सुद्धा होतील, कदाचित सोमवारपर्यंतही बऱ्याचशा भागांना तो कव्हर करेल. पण आपण एक दिवस उशिरा का सांगतोय की पंधरावी तारीख जी आहे ही वाऱ्याच्या जोरामुळे दुपारपर्यंत आभाळ आणि दुपारनंतर गरमीच्या लेवलमुळे दोन ढगाचे दहा ढग व्हायला वेळ लागणार नाही, अशी ऐंशी मायक्रॉनची कंडिशन ही वैजापूर, पैठण, गंगापूरसह पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडामध्ये सर्व जिल्हे आहेत आणि दक्षिण महाराष्ट्र सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. यामध्ये प्रत्येक तालुक्याचं नाव घ्यायला खूप वेळ लागेल. तर अशी सगळ्याची कंडिशन आहे. तर आता मी तुम्हाला अजूनही सांगितले की हा जरी भाग पंच्याहत्तर टक्केचा असला तरी पुढे सतरा, अठरा आणि एकोणीस तारखेपर्यंत सर्व श्याम पाऊस हा मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना पडणार आहे. ती डायरेक्टली त्या तारखेवरती फोकस करूयात. आता बघा, सतरा जुलैला पूर्व विदर्भात बऱ्याच ठिकाणी धुवाधार पावसाची नोंद होईल. यामध्ये इकडे दक्षिण महाराष्ट्र सुद्धा आहे, सोलापूर, लातूर, निलंगा परिसर सतरा जुलैची कंडिशन मध्ये, हिंगोली, वाशिम हे देखील पट्टा आहेत, बीड, जालना देखील याच्यामध्ये काही ठिकाणी आहे. त्यानंतर अठरा जुलैला देखील आपण जर पाहिलं तर अठरा जुलै हा गरमीच्या रडारमुळे पुन्हा एकदा दक्षिण महाराष्ट्र, अहिल्यादेवी नगर परिसर, सोलापूर, सांगली, सातारा, लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी चांदणभरीपेक्षाही रेकॉर्ड ब्रेक पावसाची नोंद होईल. ह्या वीस दिवसाचा रेकॉर्ड तुटेल आणि त्यानंतर एकोणीस तारीख ही सर्वश्याम पावसासाठी मराठवाड्यामध्ये सक्रिय होते. एक दिवसाचा मागे पुढे फरक पडू शकतो, म्हणजे एकोणीस ऐवजी वीस वर जाईल किंवा एकोणीस ऐवजी ही अठरा वरही येऊ शकते. त्यामुळे ह्या तीन दिवसामध्ये बऱ्यापैकी पावसाचा रिझल्ट येणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, लाईव्ह मध्ये इथेच थांबतो. काही दहा पाच कमेंट असतील तर घेण्याचा प्रयत्न करेन. ज्याची माहिती ऑलरेडी मी दिलेली आहे त्या कमेंट्स करू नका. आता झडीचा पाऊस नाही हा मित्रा, सगळ्यांनी एक लक्षात ठेवा, गरमीची लेवल खचणार नाहीये, त्यामुळे हा झडीचा पाऊस राहणार नाहीये. हा पाऊस पडला एक तासभर अर्धा तास त्याची झिमझिम राहील, ही वेगळा भाग राहिला. झडीचा पाऊस कशाला म्हणतात की दोन दिवस भुरभुर राहणं, तीन दिवस भुरभुर राहणं किंवा चार दिवस भुरभुर राहणं, याला झड म्हणतात. तीन घंट्याची एक घंट्याची झड नसते, त्यामुळे हा झडीचा पाऊस नाहीये, गरमीच्या लेवलचा पाऊस आहे. आणि उन्हाच्या तडाख्यामध्ये ज्या काही धारा उतरत असतात एक्झॅक्टली याला ह्युमिडिटीची लेवल म्हणतात आणि ह्युमिडिटीच्या लेवलमुळे हा पाणी खूप चांगल्या पद्धतीने भरू शकतो. सगळ्यांना विनंती आहे, ही माहिती सर्व शेतकऱ्यांना कॉपी होण्याच्या अगोदर शेअर करायला शिका. कन्नड, सिल्लोड आणि या भागात मुसळधार पाऊस पडणार आहे मित्रा, पण व्याप्ती कशी आहे सगळ्याच गावांना तो मुसळधार नाही पडणार. तुमच्या भागामध्ये पेंडवणी, कुठे चांगण तर काही ठिकाणी अधिक पावसाची नोंद होईल. ही गरमीच्या लेवलमुळे होणाऱ्या घटना आहेत. भागवत मंदाराव बोरकुले सर, आज तुमच्या भागात मला तर झाला असेल काही ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचा पाऊस, पण तुमच्याही परिसरामध्ये ह्या तीन दिवसात पाऊस येणार आहे. तेराला पडला, चौदाला पडला, ही तारखा लक्षात घेऊ नका, डायरेक्टली पंधरा तारीख लक्षात घ्या. या अगोदर ही वातावरणाची चाल ढकललं आहे, त्यामुळे पंधरा तारखेला बऱ्याच ठिकाणी हा पाऊस पडणार आहे. निलंगा परिसर, आकाशमुळे सर ह्या दोन तीन दिवसात कव्हर होईल. तुम्हाला पंधरा तारीख होते, पण चौदा तारखेलाही वातावरण तुमच्याकडे डेव्हलप होणार आहे. चौदा तारखेला छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, बीड, लातूरसह दमदार हजेरी लावणार आहे. त्यामुळे ही गुड न्यूज तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी मागच्या दोन दिवसा अगोदरही व्हिडिओ टाकलाय. आता याच्यामध्ये काय होईल, काही जणांना विश्वास येणार नाही वगैरे गोष्टी, पण एक मात्र ठाम आहे, वारे चेंज होणार आहेत, वारे उत्तर दक्षिण वाहणार आहेत अठरा एकोणीस पासून, आणि ह्या काळामध्ये पश्चिम पूर्वच वाहतील, पण थोडे जिल्ह्यानुसार तालुक्यानुसार थोडे क्वासमध्येही चालणार आहे. दक्षिण उत्तर म्हणा, थोडे ब्रेक घेणार म्हणा. दुपारपर्यंत झटका मारतील वारे, पण दुपारी ढग आणल्याच्या नंतर शांत होतील. ठीक आहे. जिंतूरची परिस्थिती सुद्धा सेम आहे. पंधरा जुलैपर्यंत कव्हर अप होण्याचा अंदाज आहे आणि ही तारीख संध्याकाळच्या वेळेला सक्सेस होईल. आणि विशेषतः पाऊस हा बुलढाण्यातही आहे, विदर्भातही आहे, पण सेम कंडिशन तुमची आता मराठवाड्याच्या तुलनेमध्ये होणार आहे. जसा मराठवाड्याला मागे सोडायचा तसं तुमच्याही काही भागांना तो सोडत राहील. तर मराठवाड्यासाठी आणि दक्षिण महाराष्ट्रासाठी गुड न्यूज आहे. खूपच प्रतीक्षा केली आणि वातावरणामध्ये हा चेंज जो झालाय खूप चांगला आहे. तर सगळ्यांना विनंती आहे, जय शिवराय, धन्यवाद. नक्कीच पाताळीला पाऊस झाला मग बडे सर. वसमत परिसर आहे मित्र, मी तुम्हाला तेच सांगतोय, मराठवाडा हा तो भाग आहे. प्रत्येक तालुक्याचं नाव नाही घेता येत, लंबा लेंथ होती, बाकीचे लोक नवीन पाहतायत त्यांना ते दिसत नाहीये. माजलगाव भागवत गुले सर तुमच्याकडे पंधरा तारीख येतोय, त्या अगोदरही होऊन जाईल तुमच्या परिसरामध्ये. पंच्याहत्तर टक्के भाग तो घेणार आहे, त्यामध्ये काही राहिले वीस टक्के भाग तो सोळा सतराला कव्हर करेल. पण ही जे पाऊस पडणार आहे हे पंचवीस टक्के ही भाग समाधानी होतील अशी कंडिशन आहे. मी काय सांगतोय की जोरदार आणि समाधानकारक जो पाऊस आहे तो पंच्याहत्तर टक्के टक्के भाग येईल, पण याच्यातली जी काही वितरण जाणार आहे त्या वितरणेमुळे हे पिकं पाच सहा दिवस दम धरतील असे आहे. पण पाच सहा दिवसही पंधरा तारखेच्या नंतर लागणार नाहीत असा पाऊस ताबडतोब तुम्हाला सतराला येतोय. म्हणजे एक दिवस गॅप घेईल सोळाला, परत सतराला येईल, एक दिवसाचा फरक मागे पुढे होऊ शकतो. चंद्रपूरला उद्या काही ठिकाणी तर पंधरा सोळाला चांगला पाऊस होणार आहे तुमच्या भागात सुद्धा. वारे जोरदार आहे दक्षिण मिरजगाव परिसरामध्ये, पण काळजी करू नका, तुम्हाला ही पंधरा तारीखच दिलेली आहे, पण त्याही अगोदर काही काही भागांना घेणार आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांना जय शिवराय. थोडी एक छोटीशी रील्स तुमच्या भागामध्ये पाठवता येईल, सगळ्यांनी फॉलो करून ठेवा.